फ्रेंड्स, तर आपली फॅशन प्रतीक्षा या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काहीतरी नवीन करणार आहोत, ड्राफ्टिंग मध्ये काहीतरी बनवणार आहोत आपण. तर ऍक्च्युली ते माझ्यासाठी देखील चॅलेंजच आहे. तर भरपूर वेळ खूप साऱ्या व्हिडिओ बघितल्यानंतर मी हे रेडी करणार आहे. आधी मी वेगळ्या फॅब्रिकवर रेडी करणार आहे. माझ्याकडे डमी आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा डमीवर ट्राय करीन आणि सेम टू सेम तसं होतंय का बघीन. तर तुम्हाला साईडला फोटो देण्याचा प्रयत्न करीन की मला कोणता ड्रेस स्टिच करायचा आहे. तर थोडा चॅलेंजिंग आहे, पण आपण मी नेहमी चॅलेंजिंगच काम घेत असते, कारण की मी कधीच नाही कोणाला बोलत नाही. फक्त मी सांगताना सांगते की सेम टू सेम नाही होणार, ह्याच्यात थोडंफार डिफरन्सेस येतील. एकदम सेम टू सेम हे असं चाललंय, मग या ड्रेसमध्ये हे असं चाललंय, जर असं तुम्ही बोलणार असाल तर इथे देऊच नका, असं मी डायरेक्टली सांगूनच टाकते. सो आपण ड्रेस तयार करायला घेऊया. आणि हे माझे सगळे ड्रेस म्हणजे तीन चार दिवसांवर आल्यावर माझे ड्रेस होत असतात. ऍक्च्युली झोपून नाही राहत, पण तीन चार दिवसांवर आल्यानंतर घाई घाई करावी लागते. हे असे नग असले ना घरी, हे बघा, असे नग असले ना घरी का काहीच होत नाही. हल्ली मला सांगतोय तो खाली चल खाली चल, माझ्यासोबत बस. जेव्हा जेव्हा मला शक्य होतं तेव्हा तेव्हा मी नक्कीच त्याच्यासोबत असते. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी बोलली असेल की मी ह्याच्या सेवेत लागलेली दिवसभर, पण असं सेवेत लागायला राहायला लागतं, पण आज नाही, तसं करून नाही जमणार. हा रडला तरी चालेल, पण पहिलं काम महत्वाचं आहे. म्हणजे एवढं काय रडवणार नाही त्याला, जेवून खाऊन व्यवस्थित आहे, झोप आली तर झोपवीन. पण तो बोलतोय की मला त्याच्यासोबत बस, तर ते नाही जमणार. मी त्याला सांगते इथे वरती खेळ खेळ, नाहीतर मग खाली एकटा बस, मी टीव्ही लावून देईन. सो बघू तो काय कसं काय तो रिॲक्ट करतोय. पण मी तर नाही खाली जाणार, कारण की मला काम आहे. सो बघूया आपला ड्रेस कसा होतोय, खूप छान होणार आहे. फॅब्रिक तर तुम्ही बघितलाच असाल, व्हाईट फॅब्रिक मध्ये जो वेल्वेटचा आणलेला ना, त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचंय. सो आपण सुरुवात करूया. आता सध्या तरी मी ब्ल्यू फॅब्रिकवर म्हणजे ट्राय करते आणि नंतर मग बरोबर वाटला तर मग त्या फॅब्रिकवर, मेन फॅब्रिकवर ट्राय करेन.
सो सकाळपासून खूप जास्त स्ट्रगल चालले. म्हणजे मला एवढा टेन्शन आलाय ना या ड्रेसचा, म्हणजे आता बोबडी पण वळते माझी. पण खूप जास्त टेन्शन आलंय, खूप जास्त प्रयत्न केले, पण तुम्हाला दाखवते मी. हा फॅब्रिक एवढा जड आहे ना, एवढा जड आहे ना की तो त्या डमीवर टिकतच नाही, अजिबात टिकत नाही डमीवर. आता सकाळपासून, सकाळी या ड्रेससाठी मी लवकर उठलेले, पण अजिबात काम नाही झाले. फक्त एक ते दोन शिलाई मारल्या आणि डमी आणि ह्या एवढ्या पिना, ह्या एवढ्या पिना आणि पिना त्या फॅब्रिकचा जोरच घेत नाही, because of हा फॅब्रिक दिसतोय भारी, पण तो पातळ पण आहे, पण तो जाम हेवी आहे. तर हा फॅब्रिक जोरच नाही घेत आहे. आणि मी अजून एक काहीतरी केलंय, मी दाखवते तुम्हाला. हे असं देखील काहीतरी करून म्हण बघितलं, म्हटलं चल डमीवर नाही होत, पण विदाऊट हे छोटासाच पॅटर्न बनवलाय. हा सीटचा भाग आहे आपला आणि हा मध्ये असा येईल, अशा टाईप मध्ये बनवलाय. आणि हे पदर असं वरती जाईल, अशा टाईप मध्ये मी बनवून बघितला, पण तो देखील मला आवडला नाही. ऍक्च्युली मी कस्टमरला सांगितलेलं आहे की सेम टू सेम पॅटर्न नाही होणार, काहीतरी चेंजेस होतील पॅटर्न मध्ये, पण माझा स्वतःचा हट्ट आहे की सेम टू सेम झाला पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत मी प्रयत्न करणार की बाबा सेम टू सेम झाला पाहिजे पॅटर्न, नाही झाला तर मग ऑप्शनल मी वेगळी ड्राफ्टिंग, म्हणजे ड्रेप स्कर्ट आहे ना हा आपला, तर वेगळ्या प्रकारे मी खूप सारे स्कर्ट ड्रेप केलेत, म्हणजे स्टिचिंग करून, तर त्याच्यापैकी एखादा मी पुन्हा तयार करीन. पण हा जास्तीत जास्त प्रयत्न करीन की हा तिने जो दाखवलाय तो करण्याचा प्रयत्न करीन. पण हल्ली मी एवढा माझा माइंड, मन, शरीर नाही थकलाय, पण माइंड थकल्यामुळे शरीर पण थकल्यासारखं वाटतंय की शिट यार आपल्याशी होणारच नाही. पण शेवटपर्यंत प्रयत्न करेन की व्हायला पाहिजे म्हणून, आणि करेन मी काहीतरी करेन, पण पॅटर्न चांगला रेडी करेन. तर हे प्रॉब्लेम सगळ्यांनाच येतात की ना मला माहित नाही, कारण की सगळेच एवढे हे नसतील, म्हणजे प्रोफेशनल तर असतील बहुतेक जण, पण जे ज्यांना हे नाही माहिती, आता हे आम्ही खूप वर्षांपूर्वी शिकलेलो आहे स्टिचिंग, फॅशन डिझायनिंग, तर त्यावेळेस हे सगळं आम्हाला शिकवलं जात नव्हतं. सो आम्हाला हे डोकं लावून लावून करावं लागतं. आणि मी प्रत्येक वेळी मी बोलल्याप्रमाणे मी नेहमी चॅलेंजेस घेत असते, तर ह्यावेळी देखील चॅलेंजेस घेतलाय, पण मी फक्त दोनच शिलाई मारू शकले. मी हे फक्त सेट केलंय, आणि पदराचा भाग सेट केलाय, बाकी मी काहीच करू शकले नाही. कारण की जेव्हा जेव्हा मी त्या डमीवर सेट करते कपडा परफेक्ट होता. तर सकाळी मी ड्रेप केलेला एक, तो सॅटिनवर केलेला, तो व्यवस्थित झालेला आणि तसं तसं मला सेम टू सेम करायचं. पण ह्या कपडा एवढा हेवी होतोय ना का तो पिनच ठेवलीच जात नाहीये. स्वतः काय करावं काहीच समजत नाही. पण करेन, काहीतरी करेन.
सो फायनली मी आता पुन्हा वरती आले. खूप रात्रभर विचार केल्यानंतर आता ह्याचं काय करायचं. आता हे बघा, अजिबातच सेट होत नाही. आता जेव्हा करत नव्हते तेव्हा बघा कसं व्यवस्थित राहिलंय, रात्रभर अजिबात पडलं नाही. पण काल तुम्ही बघत असाल तर सारखं सारखं तो हेवीनेसमुळे पडत होता. अं, तर बघते आता शेवटचा ट्राय करते आणि अं, नाहीतर मग मी ज्या पद्धतीने माझ्या पद्धतीने जसं करते ना तसं करते. ॲक्च्युली का प्रॉब्लेम होतोय ते सांगते. अं, हे आहे ना, तुम्हाला दाखवते. बॅक साईडनी आहे ना काहीच कट वगैरे नाही तिच्या, या साईडनी देखील कट नाही आहे. अं, म्हणजे कुठे शिलाई नाही, डायरेक्टली ड्राप ड्रेप करतो ना आपण, ड्रेप करतो ना तसं आहे. आणि ह्या साईडनी पण कुठेच कट नाही. आणि डायरेक्टली गुंड आपण साडी कशी गुंडाळतो तशा टाईपमध्ये ड्रेप केला आहे. तर इथून सुद्धा निरे आल्या आहेत, इथून सुद्धा निरे आल्या आहेत आणि इथून सुद्धा निरे आल्या आहेत. तर या निऱ्या आहेत ना थोडंफार सेट होत आहेत ह्या अशा, बट ह्या आहेत ना हे असं काहीतरी. आता ही गाठ आहे ना, इथे मी गाठ मारले, पण ही गाठ नको आहे आपल्याला, कारण की मग इथे आहे ना पूर्ण फुगा होईल समोरच्या साईडला. आणि ह्याला डायरेक्टली आपला, अम, हे, अ, ब्लाऊज अटॅच आहे व्हाईट कलरचा, तर हा फुगा नको आहे आपल्याला. इथे शिलाई पण या सगळ्याला घेऊन शिलाई बसवायची, सो नाही होत आहे. आता माझं काय, मी कसं करणार आहे, इथे जो आपण फिश कटमध्ये इथे कट दोन पार्ट काढतो ना, तसे पार्ट काढून तो पॅटर्न रेडी करणार आहे फायनली. सो असा मी एक काहीतरी रेडी केला आहे. ओके झाला. इथून चुन्या I think पडतील फिटिंग आल्यावर, असं फिटिंग आलं ना प्रॉपर का चुन्या पडतील. पण हा पदर आहे ना मधला, तो अजून जास्त घेर पाहिजे. सो दुसरा आता हा मी माझा फॅब्रिक फाडलाय. आता असं नवीन काहीतरी ट्राय करायचं असलं का हे असे फॅब्रिक वगैरे वेस्ट जातात. पण अजून एकदा फॅब्रिक फाडते आणि अजून एकदा बघते कसं काय होतंय तो.
सो फायनली फायनली ज थोडाफार ओकेमध्ये आलेला आहे. म्हणजे असाच लुक पाहिजे होता मला. इथून पण प्लेट्स पाहिजे होत्या, इथून पण प्लेट्स पाहिजे होत्या आणि हा पदर असाच्या असा अटॅचच सरळ जायला पाहिजे होता आणि तो गेलाय. आता मेन फॅब्रिकवर कसं काय होतंय ते बघायला लागेल, कारण की ही साईज बारकी आहे आणि जो मी फॅब रेडी करणार आहे ती साईज जरा ती साईज जरा मोठी. फायनली रेडी झालेला आहे. आता बघू मेन फॅब्रिकवर कसं काय होतंय ते. बाय बाय, कंटिन्यू राहा. असं स्ट्रगल तुमच्या जे डिझायनर आहेत त्यांच्या पण आयुष्यात असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा की असं नसतं डिझायनरच्या आयुष्यात, ते पण सांगा. कारण की प्रत्येक गोष्ट प्रत्येकीला येतेच, प्रत्येक गोष्ट प्रत्येकीला परफेक्टली येते. जर असं असेल तर ग्रेट आहात तुम्ही, आणि नसेल येत तर ते माझ्या कॅटेगरीत बसतात. सो सांगा तुम्ही कमेंट्स करून तुमचं पण असं होतं का. सो फायनली आपल्याला सगळी मेथड समजलेली आहे आणि ही मेथड काय काय वेळी आपल्याला खूप काम करावं लागतं जेव्हा एखादी गायडन्ससाठी व्हिडिओ किंवा काहीच नसेल गायडन्ससाठी तेव्हा. आणि हा फर्स्ट टाइम माझ्याकडे ड्रेस आलेला होता, साडी आलेली होती. सो गायडन्ससाठी मला काहीच एखादीसुद्धा व्हिडिओ भेटली नाही. ॲक्च्युली मी पहिल्यांदा केलेले होते स्कर्ट, पण ते स्कर्ट अगदी वेगळ्या पद्धतीचा होता, म्हणजे जेमतेम सेम पद्धतीचा होता, पण त्याला अटॅच होऊनच आपल्याला पदर घ्यायचा होता, तसा काहीच नव्हतं गायडन्ससाठी. आणि फायनली मी जमवलेला आहे. आणि आता मी तुम्हाला मी माझे मी म्हणजे मी दाखवेन काय कपडे सगळे वेस्ट घालवले, म्हणजे कटिंग वगैरे करून ह्याच्यातले सगळे बघा तुम्हाला दिसतीनच किती, हे बघा सगळे वेस्ट गेलेले आहेत, तुकडे तुकडे करून त्याचं वाटोळा लावला, म्हणजे होईल त्याच्यात थोडाफार जर ब्लाऊज वगैरे असेल तर त्याचा उपयोग होईल. आणि इथे आपल्याला हा असा पॅटर्न रेडी करायचा आहे त्या व्हाईट फॅब्रिकवर. ह्या व्हाईट फॅब्रिकवर आपल्याला असा पॅटर्न रेडी करायचा आहे. तर ॲक्च्युली मी पहिल्यांदा हे करण्यासाठी सुद्धा एखाद दोन मीटर कपडा मला फुकट घालवायला लागेल, कारण की आपल्याला मी सांगते तुम्हाला कसं करायचंय.